तर हाय सर्वांना, तर हा आहे नागपंचमी दिवशीचा व्हिडिओ, तो मी पोस्ट नव्हता केला. तर चला मी तुम्हाला एक गुड न्यूज सांगणार आहे, पण गुड न्यूज सांगण्याच्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज बनवायच्या होत्या पोळ्या, तर पोळ्याची तयारी चालली. तर पुरण वगैरे करून ठेवलं होतं, सगळी तयारी करून ठेवली होती. आणि आज तुम्हाला खरं सांगू का, आज मी पहिल्यांदी सगळा स्वयंपाक सगळा स्वयंपाक नाही म्हणता येत, पण जे पुरणाचं सारण वगैरे गूळ किती प्रमाणात असतो ते सर्व मी आज एकटीच बनवलं होतं. आणि आईंनी मग मला काय झालं, पाच वाजता प्रांजल शाळेतून आणायचं होतं, तयारी करून ठेवली. तर आईंनी वाटण करून ठेवलं पुरणाचं आणि मग बाकीची मी आमटीची तयारी वगैरे करायला लागली. आणि आई दरवेळेस करून देत असतात बरं का पुरणाचं ते गूळ फोडून वगैरे त्या याच्यात डाळीत टाकायचं. तर मला अंदाज नव्हता गूळ किती प्रमाणात घ्यायचा, डाळ कधी, कारण पाणी जास्त होण्याची शक्यता असते ना. तर आज मी एकटीने सर्व केलं, तर मग मला भारी वाटलं ना, आता मला अंदाज जमायला लागलं. तर संध्याकाळी उशिरा मी स्वयंपाकाला लागलेली, सहाच्या पुढं, कारण प्रांजलला शाळेतून पाच वाजता आणलेलं, डाळ अगोदरच शिजून ठेवली होती. नंतर आल्यानंतर मी हे केलं, त्याला हे केलं, काय बोलतात, गूळ वगैरे टाकून. आता लगेच चहा वगैरे, चहाचा पण टायमिंग झाला होता. मग लगेच मग चहा पिता पिता चहा तसंच थंड होईपर्यंत मग मी, मी आमटीची तयारी करायला लागले. मसाला वगैरे भाजून ठेवला होता आणि आमटी करायची होती. आता जमतोय मला म्हणजे पुरणाचा स्वयंपाक, पुरणपोळीचा. आणि तुम्हाला सांगू का, मी किती पुरणाचे पोळी म्हणजे सण असला बनवला ना, समजा आईन ते आहेत म्हणून खातो, आव आवडीने खातोय आम्ही पुरणपोळी. पण कधी आईन ते गावाला गेले तर मला, कारण ह्यांना पुरणपोळी अजिबात म्हणजे अजिबातच नाही आवडत. त्यांनी पुरणपोळी म्हणजे एवढा सण चांगला केला तर एक एक अख्खी पोळी खायला पाहिजे की नाही, त्यांनी अर्धीच पोळी खाल्ली. तर एवढं म्हणजे कसं काय कडे त्यांना पुरणपोळीच आवडत नाही. किती जण म्हणजे पुरणपोळीसाठी म्हणजे एवढ्या वर्षातून आपण काही रोज पुरणपोळी करत नाही, पण कधी जे महिन्यातून दोन महिन्यातून जे सण येतात तर त्यासाठी ते पुरणपोळी बनवतोच. पण आता मला जरी त्यांना नाही आवडत असली तरी मला प्रांजलला आवडते म्हटल्यावरती मला बनवावं लागत जाईल. आणि मला पण पुरणपोळी खूप म्हणजे खूप आवडते. तर त्यावेळेस जरी समजा गेल्याच आहे गावाला तर मी पावशेर का होईना आमच्यासाठी पुरण पुरणपोळी बनवत जाईल, पावशेर जाळी डाळीची. तर आता इथं चपात्या खाली बसूनच आई बोलल्या मी शेकू लागते मी, कारण की एवढं तुला जमायचं नाही उभ्याने. पण म्हटलं ठीक आहे चालते, तर शेक शेकताय तुम्ही तर चालते. आणि मी बसून पुरणपोळी लाटायला लागले. आणि ही हिरवी साडी ना तुम्हाला सांगू का, पीठ जरा लागले की लगेच अशी पांढरी फॅक होऊन जाते ती साडी लगेच. पण मला ही साडी लय आवडते, मी प्रत्येक सणाच्या दिवशी हीच साडी घालते, कारण मला आवडते. आणि मला ग्रीन कलर हे खूप आवडतो, खूप खूप. तर आई इथं पुरणपोळी मस्तपैकी शेकतायत. त्या बोलल्या होत्या आधी मी लाटते, तर म्हटलं नको मी लाटते, कारण आईच्या पुरणपोळ्या थोड्याशा जाड असतात, तर मला जाड पुरणपोळी नाही, पातळ छोटासा उंडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जास्त पुरण भरायचं. तर त्याच्यामुळे म्हटलं नको मी लाटते.
आणि उरलेलं पुरणाचं आम्ही सकाळी पोळ्या बनवल्या, कारण की थोडंसं उरलं होतं चपातीचं पीठ. ह्यांना पण त्या पिठातून चपात्या बनवाव्या लागतात. पुरणपोळ्या जरी असल्या तरी त्यांना चपाती बनवावीच लागतील.
आणि आमटी पण छान झाली बरं का आपली, मस्त झाली.
तुमच्या घरात आहे का कोणी असं पोळ्या बनवल्या आणि चपातीसाठी दोन पीठ ठेवावंच लागतं, दोन चपात्याचं.
तुम्हाला दाखवते. अजून पोळी आणि छान झालं. कोथिंबीर टाकायची आहे गेल्यात कोथिंबीर आणायला, वरतून कोथिंबीर टाकली तर छान होईल. आणि मस्त अशा शेंगा भरल्यात भुईमुगाच्या. खाते, भांडे घासायचे बघा पाळा भांड्याचा. स्वयंपाक सणाचा स्वयंपाक असताना असाच राडा होतो, सगळा पसारा होऊन जातो. आणि एवढे भांडे घासून घेते. लय सणाचा स्वयंपाक म्हटलं एवढा पसारा होतो ना, सांगतोच सोय ना. आता प्रिशा निवांत झोपली ना, आई गेले दूध आणायला आणि सकाळसाठी भाजी आणायला गेले. घासून घेते भांडे, परत लय पसारा होऊन जाईल. भजे बनवायचे अजून. आणि आज सातला स्वयंपाक झाला, लवकर झाला. आता निवांत बसते आणि प्रिशा पण झोपलेली, असं निवांत बसायला लय भारी वाटते मला. तर चला घासते पटकन भांडे, वेळ न घालवता.
तुला दोन पाय.
ये मेरा है, ये मेरा है. डंगड़े डंगड़े तू कर तू कर. डंगड़े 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 डंगड़े.
मम्मा, हे वाजू नको खेळ.
हम्म
आपण आपण आपली थापटी खेळू.
नाही ना, हे मज्जा वाटते. आता करा, तू कर, चकली करा, चकली.
मी बनवला सर्कल.
मैं बनाती हूँ बुबू.
मैं बना रही हूँ बॉल. मैंने बना लिया एप्पल.
अभी मैं प्रांजल का नाम डाल रही हूँ इसमें, प्रांजल. और मैं प्रिशा का इधर नीचे डाल रही हूँ, मैं प्रिशा का नाम डाल रही हूँ इसमें.
प्रिशाचं पी आहे, माझं पी पी आहे. दोघांचं का सेम झालं?
और ये भी पापा जी का भी देखो, ये तरी पी,
बापू.
पापू पण पी है.
चल, हम दूसरे में.
अभी मैं हम मैं सबका नाम लिखती हूँ. अभी पहला नाम होगा प्रवीण का, ये प्रवीण है.
नहीं, ये प्रवीण
फिर ये रूपाली है, फिर ये प्रांजल है,
और ये मेरा प्रीशा है.
फिर ये प्रीशा है. देखा, मैंने सबका नाम लिख दिया, इसमें सब पी पी आता है.
<laughs>
अभी हम काउंट करेंगे. ये देखो, अरे ये देखो, ये देखो, इसमें पी है एक बार, मेरे नाम भी है एक बार, आर मेरे नाम में है, हाँ एक बार, ए है, आई भी है.
नहीं, तुझं पी नहीं आ रहा पी. मेरा आई भी है. नहीं, मैं जलेबी बनाऊंगी. मैं जलेबी बनाऊंगी.
प्रीशी तू बना लो, प्रीशी बना लो.
नहीं, इधर नहीं. नहीं.
जाओ याओ जाओ याओ जाओ याओ.
मम्मा, मी गणपती बाप्पा बनवणार आहे. बघ, मी गणपती.
इकडून इकडून दिसलं पाहिजे की प्रिशा बघ, दिसलं पाहिजे.
मी दिसत नाही.
मग नीट बस ना, इथे तू इथे म्हणजे दिसते इकडून ना, प्रिशा दिसलं सगळे दिसत. चल चाव म्याव करू.
नाही मम्मा, आपण मी मी ना गणपती बाप्पा बनवणार.
चाव म्याव चाव म्याव चाव.
तर आता इथे जेवायला बसले मस्त आणि मला गुळवणीसोबतच पोळी आवडते, दुधासोबत आवडत नाही. तर चला तुम्हाला गुड न्यूज सांगायची वेळ आलेली आहे. ही गुड न्यूज आहे म्हणजे माहेरवरून आलेली आहे गुड न्यूज, तर ती तुम्हाला सांगते. तर गुड न्यूज अशी आहे की आता ही तुम्ही म्हणतात ही गुड न्यूज कसली आहे, कारण गुड न्यूजच म्हणावं लागेल. तुम्हाला सांगू का, मम्मीचा जो फॉर्म आहे लाडकी बहीण योजनेचा तो ॲप्रूव्हल झालेला आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, कारण की एवढे कोटींनी फॉर्म भरलेले आहेत, त्यातले मम्मीचा नंबर लागला हे माझ्यासाठी भारी आहे. तर मला भारी वाटलं त्याचा फॉर्म ॲक्सेप्ट केला त्यांनी. आणि खरंच तुमचे पण म्हणजे तुमच्या मम्मीचे किंवा असं तुम्ही भरले असतील फॉर्म तर ते ॲक्सेप्ट झाले का नाही ते नक्की सांगा. काही काहींचे कारण रिजेक्ट झालेले आहेत, काही काहींचे अजून पेंडिंगच आहे, कारण आता लवकरच रक्षाबंधन येत आहे. आता ते फॉर्मचं पण बंद पडणार आहे लवकरच, जे आपण ऑनलाईन फॉर्म भरतो ते बंद पडणार आहे. तर मम्मीचा एवढ्या कोटी लोकातून मम्मीचा नंबर लागला आहे, म्हणजे एक्सेप्ट केला, तर मला भारी वाटलं. आता तिला महिन्याला दीड हजार रुपये भेटत जातील.
तर असं झालं सगळं स्वच्छ. तर आता झोपायचं हे. आणि तुम्हाला एक सांगू का, प्रिशाने आणि प्रांजलने मिळून आज हे टाकले, बिछाना टाकलाय सगळा. आहे का नाही बिछाना कुणी टाकला?
मी.
आणि लगेच मी काम जर करत असले ना तिकडून येतात आणि म्हणतात डोळे झाकून ये आणि बघ कसं केले. दोघी मिळून आता बाई काम करतात ग माझ्या पुणे.
नाही.
कोणी केलं बिछानाचं?
मी केलंय.
अरे वा, दोघींनी मिळून ना.
मी केलं. नाही, आपण दोघं केलं. नाही, आपण दोघं केलं.
बघ हे झगडे, हे बारकं बघा ना किती आगाऊ आहे, बघा हे.
शाहून.
नको झगडे नाही करायचे, चला बाय बाय.
अरे
हे झगडे असेच राहतील. Big boss big boss big boss सारखे.
नाही नाही, प्रिशाने प्रिशाने केलं, प्रिशाने केलं, प्रिशाने.
चला बाय. तू बोल ना प्रिशानी.